नमस्कार, मी अनिता, अनिता केदार रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. भरपूर उन्हाळा वाढलेला आहे, त्याकरता आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी लस्सी, तीही घरी बनवलेल्या दह्यापासून. मागच्या वर्षी पण मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, तेही तुम्ही बघा. कलिंगड सरबत आहे, पुदिना सरबत आहे, लिंबू सरबत आहे, फालुदा आहे. हे बघा, मस्त घरच्या घरी अगदी घट्ट दही असं झालेलं आहे. दही कसं बनवायचं ते तर मी दाखवलेलंच आहे. हे एक किलो दही आहे वजनाने, तर मी यातलं अर्ध घेणार आहे, अर्धा किलो दही. अर्धा किलो दह्याकरता आपल्याला अर्धा कप दूध लागणार आहे, ब बर्फ लागणार आहे म्हणजे आईस क्यूब लागणार आहे, पिठी साखर लागणार आहे एक सहा टेबलस्पून, किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, पण लस्सी ही गोड असते. दही पण आपलं घरचं मस्त, जास्त आंबट नसतं आणि कमी आंबट पण नको, मध्यम पाहिजे, म्हणजे लस्सी अगदी मस्त होते. आणि ही आपली दुधावरची साय म्हणजे फ्रेश क्रीम, ही बघा मस्त गोळे गोळे असे. आता मी यातलं अर्ध दही काढून घेते. हे बघा कसं घट्टच्या घट्ट मस्त दही निघतं आहे. असं दही पाहिजे लस्सीला, तेव्हा लस्सी एकदम छान होते. जर तुमचं दही घट्ट नसेल तर तुम्ही दूध घालू नका, नाहीतर ती खूप पातळ होईल. मग तुम्ही त्याचा मठ्ठा बनवू शकता, मठ्ठाही छान लागतो. किंवा मी मसाला ताक पण दाखवलेला आहे, तेही खूप मस्त होतं. असं वेगवेगळं रोज केलं तर आपल्या घरच्या घरी मस्त हेल्दी ड्रिंक होतात, बाहेरचं अजिबात घ्यायची गरज नाही. हे बघा, मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे. आता त्यात आपण बर्फ घालून घेऊया. दही पण थंड आहे मस्त, दूध पण तापवून थंड केलेलं, फ्रीजमध्ये थंड केलेलं दूध आहे. साखर घालूया, सहा टेबलस्पून झालेली आहे अर्धा किलोला. आता ही लस्सी तुम्ही बनवू शकता, म्हणजे हँड ब्लेंडरने किंवा ह्या रवीने पण बनवू शकता. तर मी रवीने बनवते आहे, त्याने छान टेक्स्चर येतं.
मस्त साखर मिक्स होईपर्यंत आपल्याला एक अर्धा मिनिट फक्त फेटून घ्यायचं आहे. दूध पण घालूया आपण. हे बघा, आपली लस्सी मस्त छान मिक्स झालेली आहे, मस्त घट्ट झालेली आहे. आता आपण ही ग्लासमध्ये घालून घेऊया. खूप छान लागते ही. आणि ह्यात मोठे चार ग्लास होतात, छोटे असतील तर पाच ग्लास होतात. अशी बघा आपले ग्लास भरून झालेले. आता आपण ही क्रीम घालूया मस्त, त्यामुळे लस्सी प्यायला आणखीच मजा येते, मस्त लागते छान. आहे ना सोपी रेसिपी, पण तीही घरच्या घरी दही बनवलेल्याची करा. अतिशय हेल्दी रेसिपी आहे, छान आहे, नक्की करून बघा आणि तुमचे रिप्लाय मला जरूर कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच आपण छान छान रेसिपी बघणार आहोत. तेव्हा चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूची घंटी वाजवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर पण जरूर करा. अशाच माझे सर्व व्हिडिओ बघा, खा, बनवा, खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.